चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
हेरवाडमध्ये एकता मंडळाकडून सांस्कृतिक कलेचे दर्शन, अघोरी नृत्याने वेधले सर्वांचेच लक्ष. शिरोळ तालुक्यातील हेरवाड येथे एकता गणेशोत्सव मंडळाच्या वतीने गणेश विसर्जन मिरवणुकीत गावामध्ये पहिल्यांदाच अघोरी नृत्य प्रकार सादर करण्यात आला. या नृत्य प्रकाराने सर्वांचेच लक्ष वेधले होते. अनावश्यक खर्चाला फाटा देत या मंडळाकडून नेहमीच विधायक उपक्रम राबवले जातात. मंडळाचे हे 24वे वर्ष असून 2025 साली मंडळाचा रौप्य महोत्सवी वर्ष असणार आहे. नेहमीप्रमाणे अनंत चतुर्थीच्या दिवशी या मंडळाकडून गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात येते. अघोरी नृत्य मिरवणुकीचे वैशिष्ट्य ठरले. या उपक्रमासाठी विशाल जाधव, अकबर नदाफ, सतीश कुन्नुरे, शिवतेज पुजारी, अवधूत वाघे, सागर कुन्नुरे, पप्पू नदाफ, अध्यक्ष मनोज नेरले, श्रीकांत इटाज, विकास माळी, संतोष शिरोळे, रामचंद्र सौदे, कृष्णा पुजारी, राहुल इटाज, तानाजी ताळे, सागर इटाज, अशफाक नदाफ, सौरभ ढोणे, राजकिशोर ढोणे, प्रशांत आसंगे, केतन पुजारी यांच्यासह सदस्यांचे सहकार्य लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.